रक्ताच्या थारोळ्यातून मायमाऊलीला उचलायला तुम्हीच होतात. ती एक तुमचं केलेलं कार्य या राज्यातली मायमाऊली आणि आम्ही कधीच विसरणार नाही. तुमचं सगळ्यात मोठं ते खूप योगदान होतं. हे सांगताना आणि तुम्हाला ऐकताना सहज वाटत असेल, पण ज्या दिवशी लेकराच्या पोटातून पायातून गोळ्या निघत नव्हत्या त्या दिवशी घालमेल फक्त आम्हाला माहीत होती, डॉक्टरांना माहीत होती की किती भयंकर होती. किती जणांचे आमचे सुद्धा जीव वाचवण्याचं काम डॉक्टरांनी केलं. हे मी आणि माझा राज्यातला समाज मरेपर्यंत विसरणार नाही. आजही त्या पोरांना त्रास होतोय. आत्ताच मला वाटतं पाठीमागच्या आठवड्यात डॉक्टरांना सांगितलं आम्ही की गुडघ्याची वाटी बदलायची एका आंदोलकाची, कारण त्याच्यामध्ये घुसलेले ते छर्रे आणखी नाही निघाले नाही. त्यामुळं डॉक्टरांना सांगितलं आमच्याजवळ काही नाही. ते म्हणले मग येऊन द्या. आणि आम्हाला बी असा डॉक्टर लागला आहे, आमच्याजवळ काही नाही, डॉक्टर बी येऊन द्या म्हणतो. एखाद बार आमच्या लफड्या लफड्यात तुमचं कमी होऊ नये, पैसेच नाही द्यायचे म्हणलं. पण तरी पण ते कसला विचार नाही करीत सांभाळते. डॉक्टर साहेब, गोरगरिबांच्या आशीर्वादानं तुम्हाला कधीच काही कमी पडणार नाही. आत्तापर्यंत जगात कोणालाच काही कमी पडलं नाही. गोरगरिबांचा आशीर्वाद लई लई पिढ्यांना पुरतो. एकदा गरिबांचा आशीर्वाद आजमावून बघा, तो कधीच कोणाला कमी पडू देत नाही. तुम्हालाही काही कमी पडणार नाही. तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. बाकीचं सांगायला येईल लय मोठं सांगितलंय, त्यामुळे मलाही सांगायला काही राहिलं नाही. आणि एकतर मी राजकीय सगळ्यांच्या म्हणतो टोळीत येत नाही का हो. तुमची गुतळा गुतळी सुरू होती तुमच्या तुमच्यात. हे म्हणताय तो दार उघडे आणि ते म्हणताय तुपल्या दार उघड नाही. त्याच्यात आम्ही सामाजिक बिचारे चेंगरतो, त्यामुळे आपलं खाली बरं आहे तिकडे पटांगणावर, तुमचं कवर चलून द्या इकडे. पण ते आता ते कोरडे डॉक्टर असं एक जादू आहे की सगळ्याला ओढून आणते एका व्यासपीठावर, सगळ्यावरती सारखं प्रेम आहे. आणि तुम्हाला टोपे साहेबांनी बी सल्ला दिलाय कडक शिस्तीचा, आणि मग फी माफ करताना तसं कडक शिस्तीचं म्हणलं होतं गरीबाचा कार्यक्रमच व्हायचा नाही ना. आणि जमलं मग हा नाही, पण आपलं बोलून ठेवलं म्हणजे बरं बाबा, आता परत सापडत येत नाही. दुसरं की भाऊनी सांगितलं जाताना पण निघून गेले. ते म्हणले तुम्हाला खुर्ची मोकळी करून दिली. हिला नुसते काट्याची ती सामाजिक खुर्ची, आणि तुम्हाला समाजानं आयुष्य आरामाची खुर्ची दिली.
आम्हाला एवढी काटेरीच मोकळी करून दिली ती भाषणात सांगितली. आता ही काटेरीच आम्हाला कशा सुखीच्या आयुष्यभर सुख नाही आम्हाला, सुखाच्या खुर्च्या तुम्हाला आणि देतो हे गोरगरीब. त्याबद्दल आमचं म्हणणं काय नाही, तुम्ही घ्यावं करावं मोठे व्हावं, पण गरीबाच्या आरक्षणाकडे पण लक्ष असू दे. दुसरं पण सांगितलं खासदार साहेबांनी, आमदार साहेबांनी सांगितलं का आम्ही बाबा मायाने राहत ध्यानात. ते म्हणले आता दारच उघडे, कोणत्या दारात जा, त्याचा राजकीय शब्द वाटतो ते आम्हाला लय उशिरा कळतो. कोणत्या दारात जा म्हणजे यांना कोचाच्या मागे दिसते कुठंतरी असंच ना डॉक्टरला, तुम्ही कोणत्या दारात जावं आम्हाला काही अडचण नाही, पण आमच्या आरक्षणाचे दार मोकळे ठेवा, ते काय अडू नका. तुम्ही आपलं कुठं जा मजा करा, काही अडचण नाही आम्हाला. आमचं दार तेवढं आरक्षणाचं मोकळं ठेवा. आमच्या सगळ्यांना शुभेच्छा आहे. आम्ही तुमच्याकडे काही मागत नाही, फक्त एकच दान तुमच्याकडे आम्ही मागतोय की आमच्या लेकरा बाळाला लेकी बाळीला आयुष्याचं आरक्षण लागतंय, तो जातीवाद नाही, ते मात्र सगळ्याकडून सगळे ताकद लावून आम्हाला मिळून द्या. आणि 29 ऑगस्टला सगळेजण मुंबईला चला, कोणी थांबू नका. पुन्हा एकदा डॉक्टर साहेबाला, कोरडे डॉक्टर साहेबाला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद दादा. यानंतर शाळेचे मुख्य फीत कापण्यासाठी.